राम राम मंडळी, तर राणी ब्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आम्ही निघालो होतो रियाला. तर रियाला जाण्यासाठीचं कारण असं होतं की रियाला माझी पुतणी आहे, तर तिच्याकडे आम्ही निघालो होतो आणि त्यांचीच कपड्याची दोन दुकानं आहेत. तर कपड्याच्या दुकानात थोडी किरकोळ खरेदीही करायची होती. तर म्हटलं आज थोडा वेळ आहे तर जाऊन येऊया, कारण भरपूर दिवस झालं तिच्याकडे गेलोसुद्धा नव्हतो आम्ही. आणि म्हटलं आज जाऊन येऊया. तर रियातून म्हणजे सोनवड्यातून रियाला जायला तासभर तरी लागतो आणि गावाकडे ऊसतोड चालू असल्यामुळे असे ऊसाच्या गाड्या भरून येतात, त्याच्यामुळे जायला थोडा वेळ लागतो आणि गाड्यांची खूप गर्दी असते त्याच्यासाठी. तर हा चिखलीचा कारखाना आहे, तर कारखान्यापासून पुढे जायला लागतं आणि थोड्या वेळाने आम्ही पोहोचलो होतो रिया. तर इथं माझा नातू आहे, तर हा माझा नातू आहे, तर ह्याचं नाव आहे गुरु. तर गुरु खूप हुशार आहे आणि खूप शहाणासुद्धा आहे. तर आज तो घरीच होता आणि त्याचा पण मोठा भाऊ एक स्वराज, त्यालासुद्धा त्याच्या अथर्व मामासारखं व्हिडिओमध्ये आलेलं आवडत नाही, तर त्याच्यासाठी तोही व्हिडिओमध्ये आला नव्हता. आणि ही माझी आहे पुतणी, तर हिचं पण नाव गौरीच आहे आणि ही सुद्धा गौरीच आहे. तर आमच्या घरात दोन गौऱ्या आहेत, एका गौरीचं लग्न झालं आणि तिकडच्या साईडला आहेत ते जावई आमचे. तर इथं कपड्यांची यांची दोन दुकानं आहेत. तर हे जेंट्स वेअर आहे आणि लेडीज वेअर आहे ते हे आहे. तर इथं भरपूर कपड्यांच्या व्हरायटी आहेत आणि लग्न जत्त्याचीही सोय आहे. तर लग्न जत्त्याचं म्हणजे जत्ता जो असतो लग्नाचा तोही इथं घेतला जातो, भरपूर गिराईक असते. तर गौराई आमची खरेदी करून करून दमली होती म्हणून एका साईडला बसली होती आणि गौराईचं आमच्या मोठ्या चाललं होतं काम. तर कसं आहे की गिराईकही सांभाळायला लागतात, नातेवाईकही सांभाळायला लागतात, त्याच्यामुळं चाललं होतं. तर इथं आमची खरेदी करीत करीत थोड्या गप्पा चालल्या होत्या. आता इकडे थांबला होता आणि हे बघा, हे आमच्या नातवाचे आहेत पैसे जे गुरुने साठवले होते. गुरुने असं पैसे साठवून आपल्या पॉकेटमध्ये ठेवले होते. तर 200च्या नोटा, 500च्या नोटा असं ठेवल्या होत्या आणि तो मला दाखवत होता. आणि खाली येऊन हे मावशीला दिलं होतं त्यानं की म्हटलं माझ्याकडे किती पैसे साठल्यात बघ. तर हे एवढे पैसे त्यानं साठवून ठेवलेलं आणि कुठून गोळा करतो एवढं काय माहीत नाही, पण भरपूर असले पैसे होते त्याच्याकडं. तर ते झाल्यानंतर मग पैसे वाटप चालू झाला, एक नोट मामाला, एक नोट मावशीला, असं करून करून सगळे पैसे संपवून टाकले त्यानं. तर गौरीच्या दुकानाच्या समोरच एक मावशी राहतात, तर त्या मावशींच्या दारात हा असा फुलांचा वेल होता. त्यांनी नाव सांगितलं होतं मला, पण ते नाव विसरलो मी. तर खूप सुंदर अशी फुलं लागली होती. तर त्या मावशीने मला एक वेलाची ढाकीसुद्धा काढून दिली होती. आणि इथं बघा खूप सुंदर अशी फुलं लागलेली आहेत त्याला. आणि हे इकडं आहे खाऊच्या पानाचं वेल. तर गौरी म्हणली मोठी मोठी गौरी म्हणजे आमची मोठी गौरी म्हटली की तुम्हाला खाऊच्या पानाचंही वेल देतो. तर ती मला एका काकांच्या जवळ घेऊन गेली होती, त्यांनीही मला ही खाऊची पानं आणि हा मिऱ्याचा वेल आहे जो चहामध्ये म्हणजे चहामध्ये टाकतात आणि भातातसुद्धा टाकला तरी चालतो. तर इथं मी हे फुलाची झाडं लावून घेतली होती, म्हणजे जे वेल आणले होते त्याचं हे लावून घेतलं होतं. तर नाव मला माहीत नाही, पण आता ह्यातली जगतील तेवढी जगतील आणि जगली की मी दुसऱ्या जागेला लावणार आहे. तोपर्यंत हे इथंच लावलेलं आहे. आणि खाऊची जी पानं आणली होती ती मी अशी बादली तिथं लावलेली आहे. त्या काकांनी मला 5-6 वेल दिले होते, तर हे इथं लावून घेतलेले आहेत. मग हे जगल्यानंतर थोडं फूट फुटल्यानंतर मी त्यातले काढून बाजूला लावणार आहे मी. पण ह्यासाठी लावलेले आहे की पाणी किती घालावं लागतं, म्हणजे अंदाजाने पाणी आपल्याला घालायला भेटेल, कारण जर इकडे तिकडे लावलं तर मग त्याचा अंदाज कळणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की.